अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर इथं NIAनं आज छापा टाकलाय. अचलपूर इथल्या एका विद्यार्थ्याला NIAच्या पथकानं ताब्यात घेतलं आणि त्याची अमरावतीतल्या जोग क्रीडा संकुलामध्ये आता चौकशी सुरू आहे. ताब्यात घेतलेला हा विद्यार्थी दहशतवादी कारवाईमध्ये गुंतला असावा असा NIAला संशय आहे. पहाटे अचलपूर, परतवाडा आणि समरसपुरा पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. अनिरुद्ध, काय नेमके या कारवाईचे तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, आता जर पाहिलं तर हा जो तरुण आहे या तरुणाला NIAचं पथक जे आहे ते अमरावतीमध्ये घेऊन दाखल झालेलं आहे आणि त्याची आता अमरावतीमध्ये जी आहे ती कसून चौकशी सुरू आहे. नेमका हा विद्यार्थी जो आहे तो कुठल्या कारवायांमध्ये जो आहे तो सहभागी झाला होता याची चौकशी जी आहे ते आता NIAचं पथक करत आहे आणि यामधून आता नेमका काय खुलासा होतो किंवा हा विद्यार्थी जो आहे तो काय नेमकी माहिती देतो हे पाहणं खऱ्या अर्थानं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
औत्सुक्याचं ठरणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात या विद्यार्थ्यांवर NIAचं जे पथक आहे ते नजर ठेवून आणि आज अखेर या विद्यार्थ्याला NIAच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे याच्याकडून आता नेमकी काय माहिती पुढे येते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ठीक, अनिरुद्ध, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
अनुपमा.
अपडेट्स आपल्याकडून जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. अनिरुद्ध दवाळे आमचे प्रतिनिधी अमरावतीमधून आपल्या बरोबर होते. अचलपूरमध्ये ही कारवाई केली आहे NIAच्या पथकानं. आज ठिकठिकाणी देशभरात छापे टाकलेत. महाराष्ट्राच्या कारवाईमध्ये अमरावतीमध्ये हा छापा टाकलेला आहे आणि अमरावती, पुण्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे छापे आहेत. एका विद्यार्थ्याला अमरावतीमधून चौकशीसाठी ताब्यात घेतलंय.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.